महाविकास आघाडीमध्येच आपल्याला रस्सीखेच पाहायला मिळतोय. सुषमा अंधारे यांनी हडपसर मतदारसंघावरती दावा केलेला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीच्या प्रशांत जगताप यांच्याकडून तयारी सुरू असल्याचं कळतंय. कार्यकर्त्यांकडून प्रशांत जगताप यांच्या तयारीचे पोस्टर्स सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आलेले आहेत. तर दुसरीकडे आम्ही हा दावा सोडणार नाही असं अंधारे यांनी म्हटलंय. महाविकास आघाडीमध्ये पुण्यामध्ये ठाकरेंच्या सेनेला 3 जागांची अपेक्षा. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. पुण्यामधनं प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्या सोबत आहेत. बालाजी, एकीकडे मुंबईमध्ये महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच आणि दुसरीकडे पुण्यामध्ये सुद्धा तीच गत मवियामध्ये बघायला मिळते.
नक्कीच विधानसभेची जी तयारी आहे ती प्रत्येक पक्ष आपापल्या परीने करत आहे. मात्र महाविकास आघाडीमधली जी रस्सीखेच आहे त्यामुळे मोठ्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. मुंबईत uddhavthackeray आणि काँग्रेसचे 5 जागावर वाद असताना पुण्यात देखील 3 जागाची मागणी जी आहे ती ठाकरे गटाने केलेली आहे आणि त्यानुसार हडपसर विधानसभा मतदारसंघ जो अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि ज्यावेळेस राष्ट्रवादीचं बंड झालं त्यावेळेस हडपसर विधानसभेमधून प्रशांत जगताप जे आहेत त्यांनी स्वतः शरद पवारांसोबत राहणं पसंत केलं आणि त्यासाठी त्यांनी तयारी सुद्धा केली आहे. त्यामुळे हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेने मागून नवीन पेच निर्माण केलेला आहे. महाविकास आघाडी आणि महायुती ही फक्त दुरंगी लढत झाली तर तुल्यबळ लढत होणार आहे आणि तिरंगी झाली तर त्याचा परिणाम महाविकास आघाडीला महायुतीला बसणार आहे. त्यामुळे आता या नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. हडपसर, कोथरूड आणि वडगाव शेरी या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने मागणी केलेली आहे. मात्र ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद जी आहे ती तेवढी नसल्याचं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून सांगण्यात येते. त्यामुळे प्रशांत जगताप हेच आमचे उमेदवार असल्याचं राष्ट्रवादीच्या सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे मागणी करू द्या, मात्र आम्ही आमच्या मागणीवर ठाम आहोत आणि आमचे उमेदवार प्रशांत जगताप असतील अशी राष्ट्रवादीच्या सूत्रांची माहिती आहे. मात्र परत एकदा या चर्चेला उधाण आलेलं आहे की पुण्यामध्ये सुद्धा मुंबईसारखी परिस्थिती निर्माण होते का? जागा वाटपावरून महाविकास आघाडीमधल्या ज्या रस्सीखेच आहेत ते वाढल्यामुळे त्यांचे नाराजी नाट्य, त्यांचे पक्षांतर्गत नाराजी याचा फटका बसतो का हे पाहावं लागेल. मात्र यावर आता वरिष्ठ
बरोबर आहे बालाजी, वाद सामंजस्याने सोडवला जातो की वादाची ठिणगी महाविकास आघाडीमध्ये भडका उडवते हे आपल्याला बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.